हा स्टोरेज बॉक्स जो आहे तो आजच्या घडीला मला वाटतं प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, पण ज्यांच्याकडे नाही आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप युजफुल असणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये याला असेंबल कसं करायचं, याचा रिव्ह्यू काय आहे, म्हणजे हा फायदेमंद आहे घेण्यासाठी किंवा नाही आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हे गाईज, मी Maya and welcome back to new video. तर आजचा व्हिडिओ पुन्हा असणार आहे Meesho Findings किंवा Meesho Unboxing. तर जेव्हा मी नवीन घरामध्ये शिफ्ट झाले होते, आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालो होतो, त्यावेळेस मला एका स्टोरेज बॉक्सची गरज होती. तर घरामध्ये स्टोरेज बॉक्स खूप सारे आहेत, पण वस्तू येत राहतात आणि त्यामुळे त्या वस्तू ठेवण्यासाठी मला एक स्टोरेज बॉक्सची गरज होती. मीशोवरती खूप सर्च केल्यानंतर चांगल्या रेटिंगचा एक स्टोरेज बॉक्स म्हणजे 5 खानांचा स्टोरेज बॉक्स मला मिळाला आणि तो मी मागवला. आता तो मागून झालेले आहेत 3 महिने, म्हणजे मी 3 महिने त्याला व्यवस्थित यूज केलेला आहे. तर त्याचा रिव्ह्यू कसा असणार आहे आणि तो कसा असेंबल करायचा आणि तुम्हाला कितीला पडला हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि हो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करत जा आणि चॅनलला तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा, सपोर्ट करत राहा. सो वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकता की मी पर्पल कलरचे स्टोरेज बॉक्स मागवले होते. सो मनोजने बॉक्समधून, म्हणजे जे कार्टन आलं होतं त्याच्यामधून हे जे बॉक्सेस आहेत पर्पल कलरचे ते व्यवस्थित बाहेर काढले होते. ते एकात एक ना स्टक होते, त्याला काढायला खूप वेळ गेला. तो व्हिडिओ मी शूट नाही केला, पण ते एकात एक एवढ्या याने स्टक होते की ते काढायलाच खूप वेळ गेला. त्यानंतर सगळ्यात खालचा जो पोर्शन आहे, सगळ्यात खालचा जो भाग आहे तो भाग मनोजने केला. तुम्हाला दिसू शकतो खालून त्याला पाय पण आहेत, तर तो सगळ्यात खालचा पोर्शन आहे. आणि अशा प्रकारे त्याच्यावरती त्याचे स्टँड्स लावून प्रत्येक जो भाग आहे तो व्यवस्थित त्या खाचांमध्ये बसवायचा आहे. तर हे काम खूप सोपं होतं. काम अवघड कुठे होतं, ज्यावेळेस हा जो बॉक्स आम्ही ओपन केला त्यावेळेस ते जे पर्पल कलरचे बॉक्स होते ना, ते बॉक्स एकामध्ये एक एवढ्या घट्ट प्रमाणे स्टक झाले होते ना की ते काढायला खूप एनर्जी गेली. अशा प्रकारे तुम्हाला फक्त हे जे काही स्क्वेअर्स दिसत आहेत ते स्क्वेअर्स एकावरती एक लावायचे आहेत आणि हे स्टँड्स लावायचे आहेत. तर या ठिकाणी मनोजने हे सगळे स्क्वेअर्स आणि स्टँड्स व्यवस्थित लावून घेतले. तुम्हाला मी इथे सांगू इच्छिते की हा जेव्हा मी स्टोरेज बॉक्स मागवला होता तो मी मागवला होता फक्त 579 रुपीजला आणि आता मी बघत आहे मीशोवरती तर याची प्राईस झालेली आहे, 5 खणांच्या बॉक्सची प्राईस झालेली आहे 972 आणि याला रेटिंग पण खूप छान आहे. मी त्याची लिंक नक्कीच देईल. तर अशा प्रकारे व्यवस्थित सगळे बॉक्सेस जे आहेत ते मनोजने लावून घेतले होते, तुम्ही बघू शकता.
यानंतर हे जे काही मधले खणे आहेत, म्हणजे हा जो काही पोकळ भाग आहे, या पोकळ भागांमध्ये आपल्याला हे पर्पल कलरचे डब्बे इन्सर्ट करायचे आहेत. तर अशा प्रकारे हे पर्पल कलरचे डब्बे या खणांमध्ये मनोजने इन्सर्ट केले. स्पेस खूप चांगला आहे. तुम्ही घरामध्ये कोणत्याही कामासाठी हे युटिलाइज करू शकता. तुम्हाला काही राशनचं स्टोरेज ठेवायचं असेल, राशन इन the sense तुम्हाला काही डब्बे ठेवायचे असतील, तुम्हाला दवा गोळ्या ठेवायच्या असतील, तुम्हाला कपडे ठेवायचे असतील, तुम्हाला तुमच्या मेकअपचं सामान ठेवायचं असेल, या सगळ्या कामांसाठी हे स्टोरेज बॉक्स एकदम व्यवस्थित आहेत आणि छान आहेत. फक्त मला या ठिकाणी एक जाणवलं की हा स्टोरेज बॉक्स जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेतो आणि जेव्हा हेवी हाताने आपण याला यूज करतो किंवा वापरतो त्यावेळेस ना हे अलगदपणे निघू शकतात. तर तेवढं फक्त काळजी घेण्यासारखं आहे. बाकी याच्यामध्ये हा स्टोरेज बॉक्स जो आहे व्यवस्थित आहे, छान आहे आणि यूजफुल आहे. सो तुम्ही देखील मागवा हा स्टोरेज बॉक्स जर तुम्हाला गरज असेल तर. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Maya K Vlogs चॅनलला नक्की भेट द्या. बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा. सो भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.